काही आपलं विचारतात शिक्षक अभिज्ञताच्या लेवलचे. भाऊ म्हणते मी काय केलं, मी टोटल लिहिले 170 तर आरामात येतात आपल्याला 200 पैकी. रिझल्ट लागते त्यावेळेला भाऊ असते किती, 72 वर. हे असेच कार्यक्रम करून ठेवते. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, प्रश्न सोडत असताना पहिले प्रश्न समजून घ्या, प्रश्न समजून घ्या. जर प्रश्न समजून नाही घेतला तर आपले काही आपलं विचारतात शिक्षक अभिज्ञताच्या लेवलचे. भाऊ म्हणते मी काय केलं, मी टोटल लिहिले 170 तर आरामात येतात आपल्याला 200 पैकी. रिझल्ट लागते त्यावेळेला भाऊ असते किती, 72 वर. हे असेच कार्यक्रम करून ठेवते. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, प्रश्न सोडत असताना पहिले प्रश्न समजून घ्या, प्रश्न समजून घ्या. जर प्रश्न समजून नाही घेतला तर आपले मला की तो आपल्या धाग्या दोऱ्यात गुंडाळून मांडाळून त्याचा आन्सर आपण काढायचा आहे. कारण तुम्हाला काय सांगितलं मी, एंड ऑफ the result तुम्ही कसं सोडवलं, काय सोडवलं, कॅल्क्युलेशन केले नाही केले, कसं केलं, काय केलं, कोणा काही घेणं देणं नसतं. तुमचं आन्सर फक्त बरोबर आलं पाहिजे.